नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हालचाली सुरू. दूध प्रश्नावर तोडगा काढण्याची लगबग. कांद्याची निर्यातबंदी उठवण्यासाठी सरकार लागले कामाला. दुष्काळी उपाययोजनांसाठी बैठक घ्या, शरद पवारांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र. मुख्यमंत्री बैठक घेणार का? तीन दिवसांचा शरद पवार यांचा बारामती दौरा. पीएम सूर्यघरचे पोर्टल बंद. सोलर असोसिएशन मीटरसाठी महावितरण विरोधात घोषणाबाजी. असोसिएशन उतरली रस्त्यावर. फळबागाच्या विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. गतवर्षीचा विमा न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शेतकरी प्रश्नांवर कमी पडलो, प्रदेशाध्यक्ष तटकरे यांची कबुली. विधानसभा एकसंघ लढणार. नाफेड एन सी सी एफची खरेदी धुळफेक. केंद्र सरकारकडून कांदा उत्पादकांची कुचेष्टा. बाजारभावापेक्षा दर कमी. दिल्लीतील मंत्रालयातून ठरतो खरेदीचा भाव. जालना जिल्ह्यातील सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याण्णव कोटी अनुदान जमा. खरीप पेरणीच्या तोंडावर अनुदान जमा झाल्याने शेतकरी बांधवांमधून समाधान. खरेदी दरात कपात तर विक्री दरात वाढ. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आणखी किती दिवस अंत पाहणार? भूममध्ये शेतकऱ्यांचा कांदा लागवडीकडे कल. गतवर्षीच्या तुलनेत कांदा बियाण्यांची भाववाढ. आळेफाटा उपबाजारात कांद्याचे दर वधारले. दहा किलो कांद्यास चारशे अकरा रुपये किमान कमान दर. बागलाणचे शेतकरी पीक विमा योजनेपासून वंचित. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची उदासीनता, शेतकऱ्यांमध्ये मात्र तीव्र नाराजी. भावांतर योजनेच्या अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आशा. नाशिकमधील बारा तालुक्यांतील अवघ्या साडेपाचशे शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. सिन्नर, मालेगाव, येवला तालुक्यातील आतापर्यंत सर्वाधिक शेतकरी. पीक कर्ज वाटपाचे सतराशे सत्तर कोटींचे उद्दिष्ट. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला बँकर्सचा आढावा. खत वाहतुकीचा भुर्दंड मात्र शेतकऱ्यांवर नको. चाळीसगावमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नी महाविकास आघाडीचा एल्गार. प्रशासनाला निवेदन. एकवीस रोजी आंदोलनाचा दिला इशारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.